नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, यंदा 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे आणि 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मी कृपेसाठी वास्तुनुसार घराच्या उंबरठ्याबाबत दिलेले बदल आपण करून घेऊया. धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन हे आर्थिक वृद्धीसाठी दोन महत्त्वाचे दिवस आहेत. या दिवशी देवी लक्ष्मीला आपण आपल्या घरी आवाहन करतो, पण ती आल्या पावली निघून जाऊ नये यासाठी काही वास्तू टिप्स महत्त्वाच्या ठरतील. अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो, परंतु उंबरठा ही केवळ एक सीमारेषा नाही, तर दाराची चौकट पूर्ण करणारी बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे. वास्तुशास्त्रात त्याला अतिशय महत्त्व आहे. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची दोन बोटं काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. अतिथी असो किंवा अन्य कोणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडून आत येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी 7च्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. 7 नंतर घरातील कोणीही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे 7च्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार यांची आठवण करून देतो. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो, अशी पूर्वापार श्रद्धा आणि लोकांना आलेला अनुभव आहे. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. म्हणून घराच्या आतील खोल्यांना उंबरठा नसला तरी चालेल, परंतु प्रवेशद्वाराला उंबरठा अवश्य लावून घ्यावा. कारण घराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार असतं. वास्तुशास्त्रात यालाच गृहाचं मुख असे, म्हणजे घराचं मुख असं म्हटलं जातं. म्हणूनच या दाराला योग्य रचना आणि संरक्षण देणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. उंबरठा म्हणजे फक्त दाराचं सीमांकन नाही, तर ऊर्जेचा संरक्षक आहे. तो घरात येणाऱ्या नकारात्मक शक्तींना अडवतो. तसेच लक्ष्मीच्या स्थिरतेसाठी उंबरठा अत्यंत शुभ मानला जातो. जर घरात उंबरठा नसेल तर धन, आरोग्य आणि सौख्य टिकून राहत नाही असं मानतात. म्हणून माता लक्ष्मी पूजेआधी उंबरठा लावणे अत्यंत शुभ ठरते. लाकडाचा किंवा दगडाचा म्हणजेच मार्बल किंवा ग्रॅनाइटचा उंबरठा सर्वात उत्तम मानला जातो, पण त्यात तडे तुटलेले भाग नसावेत हे लक्षात असू द्यावे. प्रवेशद्वार स्वच्छ, प्रकाशमान आणि सुवासिक ठेवावे. यामुळे माता लक्ष्मीचं आगमन अधिक स्थिर आणि मंगलमय होतं. छोटासा उंबरठा पण मोठं वास्तुशास्त्रीय महत्त्व आहे. तर मंडळी, लक्ष्मी पूजेआधी हा बदल आपल्याला जरूर करता येतो आणि हा बदल करा आणि घरात सुख समृद्धीचा वर्षाव अनुभवा. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.